नमस्कार. डाळ बट्टी किंवा मग दाल बाटी नेहमीच आपण बनवत असतो, परंतु त्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं पीठ आपल्याला तयार करावं लागतं. परंतु आज आपण घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये भरपूर अशा लेयर्स असलेली बाटी आणि मस्त झणझणीत आंबट गोड वरण कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कुकरमध्ये आपल्याला एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली तुरीची डाळ घालायची आहे. तर एक वाटी तूर डाळीचं प्रमाण हे पाच ते सहा लोकांसाठी अगदी आरामात पुरतं. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे, एक चमचा तेल घालायचं. तेल घातल्यामुळे आपली डाळ छान सॉफ्ट आणि पटकन शिजली जाते. त्याचबरोबर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, पाव टीस्पून हळद घालायची. याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावूयात आणि कुकरच्या आपण मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. आता आपला कुकर होतो आहे तोपर्यंत आपण बट्टीसाठी लागणारं जे पीठ आहे ते भिजवून घेऊ. त्यासाठी इथे आपण साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठी वाटी बारीक रवा यामध्ये घालायचा. यामध्ये आपण रवा घातल्यामुळे आपली जी बट्टी आहे ती छान खुसखुशीत होते. त्यानंतर पाव टीस्पून हळद, चवीनुसार मीठ घालायचं, एक मोठा चमचा ओवा घालायचा. तर ओवा डायरेक्ट न घालता असा हातावर क्रश करून घातल्यानंतर ओव्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. त्यानंतर बाटी छान फुलावी यासाठी अगदी चिमूटभर सोडा घालायचा. त्यानंतर एक मोठा चमचा तेल घालायचं. सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित चांगलं मिक्स कर केल्यानंतर आपण यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालूया आणि छान घट्ट असं पीठ भिजवून घेऊ. ज्या पद्धतीने आपण चपात्यांसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा आपल्याला थोडंसं हे पीठ घट्ट भिजवायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपण हे बट्टीसाठीचं पीठ भिजवून घेतलं. यावर झाकण ठेवायचं, पंधरा ते वीस मिनिटं सेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं. आपलं पीठ भिजवून झालं तोपर्यंत इकडे डाळसुद्धा छान सॉफ्ट अशी शिजलेली आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि एका रईने आपल्याला डाळ छान घोटून घ्यायची आहे, म्हणजे ती छान एकसारखी होते. आता आपण मस्त चवदार चविष्ट वरण बनवू. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्यानंतर एक चमचा तूप घालायचं. यामध्ये पूर्णपणे तूपही वापरू शकता किंवा मग पूर्णपणे तेलही वापरू शकता. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. हा कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे बघा आपला टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेतला. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, पाव टीस्पून हळद पावडर, एक टीस्पून धनेपूड घालायची आणि एक टीस्पून कांदा लसूण मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं. एक साधारण एक मिनिटभर आपण हे मसाले चांगले परतून घेऊ, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा निघून जाईल. खानदेशामध्ये बाटीसोबत बनवलं जाणारं वरण हे साधं प्लेन असतं, परंतु मराठवाड्यामध्ये या पद्धतीचं असं झणझणीत वरण बाटीसोबत बनवलं जातं, अतिशय चविष्ट लागतं. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीचं असं वरण नक्की करून बघा. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घातलेली आहे. त्यानंतर एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. जेव्हा आपण बट्टीसाठी वरण बनवतो त्यावेळेला ते थोडंसं पातळ असतं. आता हे वरण आपण आंबट गोड बनवतोय, त्यामुळे यामध्ये चिंच घातलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा गूळ घातलेला आहे. जर तुम्हाला आंबट गोड वरण आवडत नसेल तर चिंच आणि गूळ स्किप केला तरी देखील चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे वरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वरण जेवढं जास्त छान शिजतं किंवा त्याला छान उकळी येते तेवढं ते चवीला अप्रतिम लागतं. त्यामुळे पाच ते सहा मिनिटं चांगलं शिजवून घेऊ. पाच ते सहा मिनिटांनंतर बघा वरणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि याचा रंगही तुम्ही बघू शकता अगदी मस्त आलेला आहे. तर या पद्धतीचं वरण तुम्ही गरमागरम भातासोबत चपातीसोबत देखील बनवू शकता. वरण आपलं तयार झालेलं आहे. आपलं बट्टीचं पीठ देखील या ठिकाणी व्यवस्थित असं मुरलं गेलंय. पोळपाटाला थोडंसं तेल लावून आपण पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊ. आता याचा आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे. आपण चपाती बनवतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा. त्यानंतर ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही बट्टी आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने भरपूर अशा लेयर्स असलेली खुसखुशीत बट्टी बनवतोय, त्यामुळे पद्धत थोडीशी वेगळी आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर या ठिकाणी बघा आपण अशी चपाती लाटून घेणार आहोत. तर चपाती लाटून झाल्यानंतर या संपूर्ण चपातीवर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोघं साईडने आपल्याला ही चपाती फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर फोल्ड केलेल्या जागेला सुद्धा थोडंसं तेल आणि पीठ लावून घ्यायचं.
त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला या पद्धतीने अशी फोल्ड करायची आहे आणि आपल्याला हा रोल असा गुंडाळत जायचा आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा. या पद्धतीने आपण चपाती लाटून बट्टी जेव्हा बनवतो तिला भरपूर अशा लेयर्स येतात. तर या पद्धतीने आपण याचा एक गोळा तयार करून घेऊ. आणि आता आपल्याला सर्व बट्ट्या याच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. इडली पात्रामध्ये आपण स्टीम करणार आहोत, त्यामुळे इडली पात्राला तेल लावायचं आणि या बट्ट्या आपण इडली पात्रामध्ये स्टीम करून घेऊ. तर त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि वर बाटी ठेवलेली प्लेट ठेवायची, याचं झाकण लावायचं आणि पंधरा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर आपण या बाटी स्टीम करून घेऊ. आता एक साधारण पंधरा मिनिटांनंतर चेक करू. तर या ठिकाणी आपली जी बट्टी आहे ती छान व्यवस्थित अशी फुगलेली आहे. आता थोडीशी थंड झाल्यानंतर आपण कट करून बघूया. तर या पद्धतीने आपल्याला एका बट्टीचे साधारण चार तुकडे करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला छान असे लेयर्स आलेले आहे. जेव्हा आपण बट्टी तेलामध्ये फ्राय करू त्यावेळेस ते लेयर सेपरेट होतील. तर या सर्व बट्टी आपण याच पद्धतीने कट करून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आणि या तेलामध्ये आपण या बाटी सोडूया आणि याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊ. आणि या बट्ट्या फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. अगदीच लो ठेवली तर आपल्या ज्या बाटी आहेत त्या तेलकट होऊ शकतात आणि हाय फ्लेमवर जर आपण बाटी फ्राय केली तर त्या वरून व्यवस्थित फ्राय होतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान फ्राय करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बट्टीला बघू शकता किती सुरेख असे लेयर्स आलेले आहेत. भरपूर अशा लेयर्स असलेली छान खुसखुशीत बट्टी आपली फ्राय झालेली आहे. याच पद्धतीने आपण या सर्व बट्ट्या फ्राय करून घेऊ. तर बघा या ठिकाणी मस्त कलर आलेला आहे, छान खुसखुशीत बाटी आणि गरमागरम वरण आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही बाटी मस्त या आंबट गोड वरणासोबत अगदी अप्रतिम लागते. तर हा मराठवाडा स्पेशल बेत तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.